हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं beauty and lifestyle by Shubhangi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला जेड रोलर आणि ग्वाशा ह्या मसाज टूल्सबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. सध्या खूप ट्रेंडमध्ये हे मसाज टूल्स आहेत आणि सध्या सगळीकडे यांची चर्चा चालू आहे. तर नेमका हा काय प्रकार आहे हे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जेड रोलर आणि गुआशा हे एका प्रकारच्या दगडापासून बनलेले मसाज टूल्स आहेत. या मसाज टूल्सने आपण आपल्या चेहऱ्याला मसाज करू शकतो आणि याचे भरपूर फायदे आपल्या चेहऱ्याच्या स्किनला मिळतात. तर याचे फायदे आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी तुम्हाला मी हे कसे आहेत ते दाखवते. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी हातात घेतलेला आहे, याला ग्वाशा असं म्हटलं जातं आणि या टूल्सने आपण आपल्या चेहऱ्याच्या खाली हनुवटीजवळ मसाज करू शकतो. आणि मी हे हातात घेतलेलं आहे, याला जेड रोलर असं म्हटलं जातं आणि याने आपल्याला आपल्या चेहऱ्यावर अपवर्ड डायरेक्शनमध्ये मसाज करायची असते. हे दोनही टूल्स एकदम सॉफ्ट आहेत आणि तुमच्या चेहऱ्याच्या स्किनवर एकदम सॉफ्टली काम करतात. हे टूल्स वापरल्यामुळे तुमच्या स्किनमधील टॉक्सिन निघून जाते, ब्लड सर्क्युलेशन वाढायला लागतं, स्किन रिलॅक्स होते, तुम्हाला थंड वाटतं. त्याच्यानंतर रिंकल्स जर असतील तुमच्या स्किनवरती तर ते देखील कमी करण्याचं काम हे टूल्स करतात. अंडर आय सर्कल्स कमी होतात. त्यानंतर तुमच्या डोळ्यांच्या खालचा पफिनेस म्हणजेच सूज, जेव्हा आपण झोपून उठतो तेव्हा थोडेसे डोळे सुजलेले दिसतात, ते देखील हे कमी करण्याचं काम करतं. तुमच्या स्किनची इलास्टिसिटी वाढवतं. त्यानंतर तुमची स्किन टाईट करण्याचं काम देखील हे टूल्स करतात. असे भरपूर फायदे या टूल्सचे आहेत आणि आपल्याला हे टूल्स डायरेक्टली स्किनवरती अप्लाय म्हणजे वापरायचे नाही आहेत, त्याची एक पद्धत आहे आणि त्या पद्धतीनेच तुम्हाला ते वापरायचे आहेत. चला तर मग आपण पाहूयात हे टूल्स तुम्हाला कशा पद्धतीने वापरायचे आहेत ते. सगळ्यात आधी आपल्याला आपलं स्किन केअर करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे सर्वप्रथम टोनर वापरत आहे आणि ते डॅब डॅब करून सेट करून घेत आहे. तुम्ही कोणतंही सीरम, क्रीम किंवा कोणतंही स्किन केअरचं प्रोडक्ट लावता त्यानंतर तुम्ही हे टूल्स वापरू शकता. आणि हे टूल्स काय करतं, तुम्ही जे पण प्रोडक्ट लावलेलं आहे ते व्यवस्थितपणे तुमच्या स्किनमध्ये अब्झॉर्ब करतं. तर त्यानंतर मी इथे सीरम घेतलेला आहे, व्हिटॅमिन सीचं हे सीरम आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सीरम लावू शकता आणि हे सीरम देखील मी चेहऱ्यावरती लावून घेत आहे. त्यानंतर आपल्याला एक छानसं मॉइश्चरायझर घ्यायचं आहे आणि ते देखील आपल्या संपूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला स्किन केअर करून घ्यायचं आहे. टोनर, सीरम, मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे टूल्स वापरायचे आहेत. तर सगळ्यात सुरुवातीला मी इथे जेड रोलर घेतलेला आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी माझ्या चेहऱ्याच्या खालून वरपर्यंत असं अपवर्ड डायरेक्शनमध्ये हे जेड रोलर फिरवून घेत आहे. हे फिरवताना तुम्हाला थोडीशी काळजी घ्यावी लागेल, एकदम सॉफ्टली तुम्हाला हे फिरवायचं आहे, नाहीतर तुमची स्किन हार्श होऊ शकते. त्यानंतर आपल्याला कपाळावर देखील हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने फिरवत आहे. एकदम सॉफ्टली करायचं आहे तुम्हाला ही प्रोसेस. डोळ्यांच्या खाली फिरवताना तुम्हाला नेहमी छोट्या दगडाचाच उपयोग करायचा आहे. मोठा दगड जर तुम्ही घेतला तर व्यवस्थितपणे ते फिरलं जाणार नाही आणि व्यवस्थितपणे मसाज होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे कशा पद्धतीने मी डोळ्यांच्या खाली हा फिरवून घेत आहे. यामुळे तुम्हाला एकदम रिलॅक्स वाटेल, रिंकल्स कमी होतील, पफिनेस तुमच्या डोळ्यांच्या खालचा कमी होतो. जेड रोलरनंतर तुम्हाला मी गुआशा हे टूल्स वापरून दाखवणार आहे. तर हे टूल्स देखील तुम्हाला जेड रोलरप्रमाणेच वापरायचं आहे. मसाज करताना मसाज करताना तुम्हाला चेहऱ्याच्या अपवर्ड डायरेक्शनमध्ये हे टूल्स वापरायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी हे वापरत आहे ते. त्यानंतर चेहऱ्याच्या खाली जिथे चेहरा संपतो तिथे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वापरून मसाज करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या आयब्रोच्या मधोमध हे टूल्स ठेवायचे आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम डाऊनवर्डमध्ये मसाज करून घ्यायचे आहे. अशा प्रकारचे मसाज टूल्स तुमच्या स्किनला खूप जास्त प्रमाणात फायदे देतात, त्यामुळे तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये हे मसाज टूल्स असावेत असं मला तरी वाटतं. त्यामुळे जर तुम्हाला हे खरेदी करायचे असतील तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता, तुम्हाला छान डिस्काउंट मिळून जाईल. तर I hope तुम्हाला समजलं असेल की जेड रोलर आणि ग्वाशा हे नेमका वापरायचा कसा आणि याचे काय फायदे आहेत. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच छान छान व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.